पाठावरती आधारित स्वाध्यायातील प्रश्न, त्याचबरोबर पाठावर आधारित अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न हा व्हिडिओ घेऊन आज आपण आपणासमोर आलेलो आहोत. या पाठामधील जो पहिला प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. यामधील पहिलाच प्रश्न आहे, विठ्ठलचा जन्म कोठे झाला? तर बघा, विठ्ठलचा जन्म म्हणजेच हे जे विठ्ठल रामजी शिंदे आहेत यांचा जन्म हा जमखंडी नावाचं गाव आहे, या गावामध्ये झालेला आहे. हा शब्द महत्त्वाचा आहे, जमखंडी. तर पुढचा प्रश्न आहे, विठ्ठल कोणकोणते खेळ खेळत असे? बघा, या ठिकाणी विठ्ठल हा हुतुतू, त्याचबरोबर खो खो, सुरपारंब्या हे खेळ खेळत असे. तर बघा, हुतुतू हे जुनं नाव आहे, याला कबड्डी, आता आपण कबड्डी हा खेळ समजतो, त्याला पूर्वीचं नाव आहे हुतुतू. त्याचबरोबर खो खो आणि सुरपारंब्या हा खेळ झाडावर खेळला जातो, है ना. झाडाच्या खाली एक गोल रिंगण करून त्या रिंगणामधून सूर म्हणजेच त्या ठिकाणी एक स्टिक म्हणजे लाकडाची एक छडी असते, काठी असते आणि ती त्या रिंगणामधून फेकली जाते. तर असा तो खेळ आहे. म्हणजे विठ्ठल लहानपणी हे खेळ खेळत असत. पुढचा प्रश्न आहे, विठ्ठलच्या आजोबांनी दुष्काळाच्या वेळी गोरगरिबांना कोणती मदत केली? पुढे बघा, विठ्ठलच्या आजोबांनी दुष्काळाच्या वेळी गोरगरिबांना मदत केली ते म्हणजे त्यांनी आपल्याकडे असणाऱ्या मक्याचे दाणे वाटलेले आहेत. मका आहे ना, ज्याला पॉपकॉर्न म्हणतात, त्या मक्याचे दाणे त्या ठिकाणी वाटलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे विठ्ठल रामजी शिंदे यांनी आयुष्यभर कोणते कार्य केले? आयुष्यभर म्हणजेच जीवनभर कोणतं काम केलं? तर त्यांनी आयुष्यभर समाज सुधारणा करण्याचं काम केलेलं आहे. कार्य म्हणजेच काम. पुढचा प्रश्न आहे बघा, योग्य पर्याय म्हणजे त्याच्याबरोबर असा टिक मार्क करायचा आहे, निवडून लिहायचा आहे. एक या ठिकाणी प्रश्न दिलेला आहे आणि त्याच्या खाली 2 पर्याय दिलेत आणि त्या पर्यायांपैकी कोणता पर्याय योग्य आहे त्याला टिक मार्क करायचा आहे, बरोबर करायचं आहे. प्रश्न असा आहे, गोरगरीब लोक विठ्ठलला आशीर्वाद देत असत, तर त्याचं काय कारण होतं? तर बघा, पहिला पर्याय आहे तो वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळत असे. दुसरा पर्याय आहे तो आजोबांबरोबर गोरगरिबांना मक्याचे दाणे वाटत असे. हे बघा, खेळ खेळल्यामुळे तर काही कोणी आशीर्वाद नाही देणार, परंतु या ठिकाणी तो आपल्या आजोबांबरोबर गोरगरीब लोकांना मक्याचे दाणे वाटत असेत म्हणून ते त्यांना आशीर्वाद देत असत. दुसरा प्रश्न आहे, जेवताना एके दिवशी भिकारी दाराशी आला तेव्हा काय झालं? विठ्ठलने जेवणाचं ताटच त्या भुकेलेल्या माणसाला दिलं. आणि दुसरा पर्याय म्हणजे भुकेलेल्या माणसाला निघून जायला सांगितलं. बघा, आपल्या दाराशी आलेला जो आहे ना अतिथी आहे, आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे बाबा अतिथी देवो भव, दाराशी आलेल्याला कधी खाली हात परत लावायचं नाही. याच लहानशा विठ्ठलनं काय केलेलं आहे, आपण जो जेवण करत होता ते जेवणाचं आपलं ताट त्या भुकेल्या माणसाला दिलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. शब्द दिले आहेत जन्म, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे मृत्यू, आणि आवड ना आवड, हे दोन शब्द असे आलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे, कंसात दिलेल्या शब्दाचे विरुद्ध अर्थ असलेले शब्द वापरून वाक्य पूर्ण करायचं आहे. डोंगर पर्वतापेक्षा डॅश डॅश आहे. बघा या ठिकाणी मोठा शब्द दिलेला आहे, तर या मोठा शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द आपल्याला काय करायचा आहे, वाक्यामध्ये वापरायचा आहे. म्हणजे डोंगर पर्वतापेक्षा इथं काय येईल, मोठा या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द लहान आहे. हरवलेला चेंडू सापडल्याने, वाक्य बघा, हरवलेला चेंडू सापडल्याने मला खूप डॅश डॅश झाला. तर कंसामध्ये शब्द दिलेला आहे दुःख, तर दुःख या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द येईल आनंद झाला. ससा हा प्राणी डॅश डॅश असतो. बघा धीट या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द आहे भित्रा. पुढे आहे राजूला डॅश डॅश कपडे आवडत नाहीत. बघा सैल, सैल म्हणजे है ना लूज, याच्या विरुद्धार्थी शब्द काय येणार आहे या ठिकाणी बघा घट्ट म्हणजे फिट. विना डॅश डॅश चालते, भरपूर त्याच्या विरुद्धार्थी शब्द आहे हळूहळू. उत्तर बघा या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे, इथं पाहू शकताय. पुढचा प्रश्न आहे, खालील शब्द वाचा आणि असेच लिहा. हे काही जोड शब्द आहेत, तर जोड शब्द लिहिताना आपल्याकडून बऱ्याचदा चुका होतात, त्यामुळे हे शब्द अशाच प्रकारे लिहायचे आणि वाचायचे आहेत. पुढचा प्रश्न आहे, तुमच्या परिसरात एखादी दानशूर व्यक्ती राहते का आणि ती व्यक्ती संकटाच्या वेळी इतरांना कोणती मदत करते याची माहिती वर्गामध्ये सांगायची आहे. दानशूर व्यक्ती म्हणजे जे आपल्या परिस्थिती असणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत, समजा पैसा असेल, धान्य असेल, हे असं कोणी आजूबाजूला राहणाऱ्या लोकांना, गरीब लोकांना ते मदत करतं, म्हणजे त्यांना ते देतं, असं कोणी आहे का, त्याबद्दलची माहिती करायची. तर मित्रांनो हे झाले स्वाध्यायातले प्रश्न. आता या पाठावरती आधारित अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरे. यामध्ये पहिला प्रश्न आहे, एका शब्दात उत्तरे लिहा. अण्णासाहेबांच्या वडिलांचे नाव काय होते? तर याचं उत्तर येते रामजी. अण्णासाहेबांच्या आईचं नाव काय होतं? तर ते नाव होतं यमुनाबाई. विठ्ठलचे वडील कोणते वृत्तीचे होते? तर ते धार्मिक वृत्तीचे होते. वृत्ती म्हणजे स्वभाव. विठ्ठलच्या आजोबांचे नाव काय होते? तर विठ्ठलच्या आजोबांचे नाव हे वसंतराव होते. विठ्ठलच्या मळ्यात कोणते पीक आले होते? ते पीक होतं मक्याचं. विठ्ठल जेवायला बसला असताना तिथे कोण आलं? तर त्या ठिकाणी एक भिकारी आला होता. आणि विठ्ठल रामजी शिंदे यांनी कोणत्या गोष्टीचा अखंड ध्यास घेतला? तर त्यांनी समाज सुधारणेचा अखंड ध्यास घेतला. या ठिकाणी उत्तरं दिलेली आहेत.
बघा, पुढचा प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. विठ्ठलचा जन्म कोठे झाला? सुरुवातीला पण आपण हा प्रश्न पाहिला होता, जमखंडी. कोणते खेळ खेळत असे? या ठिकाणी तेच उत्तर दिलेलं आहे. विठ्ठलच्या आजोबांनी दुष्काळाच्या वेळी कोणती मदत केली? मक्याचे दाणे वाटले. यांनी आयुष्यभर कोणते काम केलं? बघा, विठ्ठल रामजी शिंदे यांनी आयुष्यभर समाज सुधारणा. लहानपणीच्या खेळांमध्ये विठ्ठलचे कोणते गुण दिसून येत असेल? बघा, त्यांचे लहानपणीच्या खेळांमध्ये त्यांचा धीटपणा आणि सोशिकता म्हणजे सहनशीलता हे गुण त्या ठिकाणी दिसून येत असत. लहानग्या विठ्ठलच्या मनावर कोणता संस्कार उमटला होता? तर लहानग्या विठ्ठलच्या मनावर माणसा माणसात भेद योग्य नाही हा संस्कार, म्हणजे माणसांमध्ये भेद करायचा नाही, भेदभाव करायचा नाही, हा संस्कार उमटला होता. छोटा विठ्ठल 4 वर्षाचा असताना दक्षिण भारतात काय झालं? तर बघा, छोटा विठ्ठल हा 4 वर्षाचा असताना दक्षिण भारतामध्ये महाभयंकर दुष्काळ पडला होता. बघा, दुष्काळ एकतर कोरडा असतो किंवा ओला असतो. कोरडा दुष्काळ म्हणजे पाऊस कमी पडल्यामुळं, म्हणजे पाऊसच न पडल्यामुळं त्या ठिकाणी धनधान्य येत नाही, त्यामुळं अन्नधान्याची तुटवडा जाणवतो. आणि ओला दुष्काळ म्हणजे काय, तर पाऊस अतिप्रमाणात झाल्यामुळं त्या ठिकाणी पिकं येत नाहीत आणि त्यामुळे अन्नधान्याचा तुटवडा होतो. विठ्ठल यांना लोक कोणत्या नावाने आजही ओळखतात? बघा, विठ्ठल यांना लोक आजही अण्णासाहेब शिंदे या नावाने ओळखतात. रिकाम्या जागा भरा. विठ्ठल यांचा जन्म डॅश डॅश गावी झाला. उत्तर आहे जमखंडी. लहानग्या विठ्ठलला डॅश डॅश अत्यंत आवड होती. बघा, खेळाची आवड होती. त्यांचे वडील डॅश डॅश वृत्तीचे होते, धार्मिक वृत्तीचे होते. सर्व डॅश डॅश लोक त्यांच्या घरी येत, सर्व जाती धर्माचे. दक्षिण भारतात महाभयंकर डॅश डॅश पडला होता, दुष्काळ पडला होता. विठ्ठलच्या डॅश डॅश मक्याचे चांगले पीक आले होते विठ्ठलच्या मळ्यात म्हणजे शेतात. आजोबा वसंतराव डॅश डॅश होते, दानशूर होते. विठ्ठल लोक विठ्ठलचे डॅश डॅश करत व डॅश डॅश देत. तर या ठिकाणी कौतुक करत व आशीर्वाद देत. उत्तरं या ठिकाणी दिलेली आहेत बघा. आता पुढं योग्य पर्याय निवडायचा आहे आणि विठ्ठलच्या हृदयावर बघा डॅश डॅश संत एकनाथांच्या भारुडांचा ठसा उमटला आणि संत तुकारामांच्या अभंगवाणीचा ठसा उमटला. तर या ठिकाणी उत्तर आहे संत तुकारामांच्या अभंगवाणीचा ठसा उमटला. विठ्ठल डॅश डॅश खेळात सदैव पुढे असे. बघा, हुतुतू, खो खो, कबड्डी, लंगडी. तर या ठिकाणी उत्तर आहे हुतुतू, खो खो.
व्हिडिओ आवडला तर मित्रांनो लाईक करा, कमेंट्स करून कळवा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. पुढचा प्रश्न आहे, आयुष्यभर विठ्ठलने ध्यास घेतला, कोणता ध्यास घेतला? तर समाज सुधारणेचा ध्यास घेतला. ध्यास म्हणजेच वसा घेणे. थोडक्यात उत्तर आहेत बघा, 2 मार्कांसाठी किंवा 3 मार्कांसाठी, शक्यतो 2 मार्कांसाठीच प्रश्न विचारला जातो. यामधला पहिला प्रश्न आहे, वडिलांच्या धार्मिक वृत्तीचा व घरातील वातावरणाचा परिणाम विठ्ठलवर कसा झाला होता? तर बघा उत्तर, विठ्ठलचे वडील धार्मिक वृत्तीचे होते. त्यांच्या धार्मिक वृत्तीचा विठ्ठलवरही परिणाम झाला होता. सर्व जाती धर्माचे लोक त्यांच्या घरी येत असत. माणसा माणसात भेद करणं योग्य नाही, है ना. म्हणजे <clears throat> भेदभाव म्हणजे कुठला आहे ना, जाती, धर्म, वंश है ना, वर्ण यांचा भेदभाव करणं, मग हे याला म्हणायचं भेदभाव करणे. यांचा संस्कार घरातील वातावरणामुळे लहानग्या विठ्ठलच्या मनावर उमटला. पुढचा प्रश्न आहे, विठ्ठलचा दयाळूपणा कोणत्या प्रसंगावरून दिसून येतो? बघा, असा कुठला प्रसंग आहे? तर बघा तो प्रसंग, एकदा विठ्ठल जेवायला बसला होता, समोर ताट होतं आणि तेवढ्यात एक भिकारी दाराशी आला. विठ्ठलाने क्षणाचाही विचार न करता आपल्या समोरील ताट त्या भुकेल्या भिकाऱ्याला दिलं आणि या प्रसंगावरून विठ्ठलचा दयाळूपणा दिसून येतो. पाठात आलेल्या तुकारामांच्या अभंगाचा अर्थ लिहा आणि तो समजून घ्या. बघा, तुकाराम महाराजांचा जो अभंग पाठामध्ये आलेला आहे तर याचा अर्थ सांगायचा आहे आपल्याला. तर हा अभंग साधू म्हणजे सज्जन माणसाच्या लक्षणाविषयी आहे. यात म्हटलं आहे की जे गरिबीने पिडलेले व गांजलेले आहेत त्यांना आपला मानणारा जो आहे तोच सज्जन आहे. देव त्याच्या ठाई आहे, देव तिथेच आहे, देवळात किंवा मूर्तीत नाही. म्हणजेच बघा, अशा प्रकारे या संत तुकारामांच्या अभंगाचा अर्थ, म्हणजे अभंग काय म्हणतोय की जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा आणि देव तेथेची जाणावा. पुढचा प्रश्न आहे बघा, विठ्ठलचे कोणकोणते गुण या पाठात दिसून आले आहेत? बघा या ठिकाणी धीटपणा, सहनशीलता, धार्मिकता, दयाळूपणा आणि समाजाविषयी आस्था हे 4 महत्त्वाचे गुण आहेत. हे धीटपणा व सहनशीलता, त्याचबरोबर धार्मिकता, दयाळूपणा आणि समाजाविषयी आस्था. पुढचा प्रश्न आहे, आजोबांचा दानशूरपणा विठ्ठलमध्ये कोणत्या गोष्टीवरून दिसून येतो? बघा, विठ्ठल 4 वर्षाचा असताना जेव्हा दक्षिण भारतामध्ये महाभयंकर दुष्काळ पडला होता, पण त्यांच्या मळ्यात मात्र मक्याचं पीक चांगलं आलं होतं. त्यांचे आजोबा दानशूर होते. रोज सकाळी ते कट्ट्यावर बसून गोरगरिबांना मक्याचे दाणे वाटत असत. त्यावेळी विठ्ठलही त्यांना त्या कामात मदत करत असे. मग या गोष्टीवरून आजोबांचा दानशूरपणा विठ्ठलमध्ये दिसून येतो. व्याकरण व भाषा अभ्यासावरती असणारे प्रश्न बघा, इथं काही विरुद्धार्थी शब्द दिलेले आहेत. जसं की दानशूर, त्याच्या विरुद्धार्थी आहे कंजूष. लहान मोठा, सुकाळ दुष्काळ, दयाळू दुष्ट, भेद साम्य, चांगले वाईट, गरीब श्रीमंत, कौतुक निंदा, धार्मिक अधार्मिक आणि आशीर्वाद शाप. तसेच काही समानार्थी शब्द आहेत. गाव खेडे, आई जननी, वडील बाबा किंवा पिता, सदैव नेहमी किंवा सतत, भेद म्हणजे फरक, मन चित्त, गरीब दरिद्री, कौतुक स्तुती आणि आयुष्य जीवन. तसे काही लिंग बदला, स्त्रीलिंगचं पुल्लिंग किंवा पुल्लिंगचं स्त्रीलिंग आहे. वडील आई, छोटा छोटी, आजोबा आजी, भिकारी भिकारीण. वचन बदला. गाव एक गाव अनेक गावे, आवड आवडी, वृत्ती. बघा वृत्ती वृत्ती दोन्ही लिंगामध्ये हा शब्द सारखाच येतो. घर बघा इथं नीट बघा, घर घरे किंवा घर त्याच्यावरती अनुस्वार दिला जातो. जात जाती, भेद भेद दोन्ही वचनामध्ये एकच आहे. एक मन अनेक मने, एक पीक अनेक पिके, एक दाना अनेक दाणे, एक मदत अनेक पण मदतच बोलतात. ताट ताटे, ठसा ठसे, कार्य कार्ये. कंसात दिलेल्या शब्दांची विरुद्ध अर्थ असलेले शब्द वापरून वाक्य पूर्ण करायचे. त्या वर्षी गावात डॅश डॅश पाऊस पडला. अल्प या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द आहे ना, अल्प म्हणजे थोडा आणि जास्त. सोनालीने डॅश डॅश वाकून पाहिले. बघा बाहेर, त्याच्या विरुद्धार्थी आत. साठवून ठेवलेल्या डॅश डॅश गवताला आग लागली. ओल्या तर या ठिकाणी सुक्या किंवा वाळल्या. राहुलने डॅश डॅश गणित सोडवले. सोपे म्हणजेच है ना इझी आणि त्याच्या विरुद्धार्थी शब्द है ना कठीण किंवा अवघड. राजा डॅश डॅश आहे, कंजूस आहे. बघा कंजूस म्हणजेच है ना त्याच्या विरुद्धार्थी शब्द दानशूर. पुढचा प्रश्न आहे, बाबांनी आईच्या बोलण्याकडे लक्ष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द येतो दुर्लक्ष केले. कार्यक्रमाचा डॅश डॅश चांगला झाला. सुरुवात आणि विरुद्धार्थी शब्द आहे शेवट. गुढीपाडव्याच्या दिवशी आम्ही सोन्याची डॅश डॅश केली. विक्री याच्या विरुद्धार्थी खरेदी.
ठीक आहे, बघा अतियात सुख्या कठीण या ठिकाणी त्याची उत्तरं दिलेली आहेत. पुढील देशभक्तांच्या घोषणा आहेत, है ना. महात्मा गांधींची घोषणा आहे करो या मरो. लोकमान्य टिळक म्हणतात की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस म्हणतात तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा. लाल बहादूर शास्त्रींची घोषणा आहे जय जवान जय किसान. चाचा नेहरू म्हणजेच पंडित नेहरूंची घोषणा आहे आराम हराम है. आणि इंदिरा गांधींची घोषणा आहे गरिबी हटाओ. तर मित्रांनो बघा, आता शेवटचा प्रश्न आहे की विठ्ठल रामजी शिंदे यांचा जन्म कर्नाटकातील जमखंडी गावात 23 एप्रिल 1873 रोजी झाला. महर्षी शिंदे यांनी सामाजिक हा एक उतारा दिलेला आहे आणि या उतार्यावरती आधारित या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. तर मित्रांनो, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे या पाठाबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांच्या जीवन कार्याची माहिती दिलेली आहे. पाठामध्ये आलेले काही कठीण शब्द आहेत, त्याला मराठीमध्ये काय म्हणतात आणि इंग्रजीमध्ये त्यांचे अर्थ तुम्हाला समजण्यासाठी या ठिकाणी दिलेले आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओ या ठिकाणी संपतोय. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट्स करून कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.